Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. महाकारुणिक देवांचे आणि मनुष्याचे शास्ता तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा सद्धम्म, तथागतांचा पावन पवित्र भिक्खू संघ या तीन रत्नाला प्रथम त्रिवार अभिवादन, ज्यांच्यामुळे आपणा सर्वांना बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न प्राप्त झाले, असे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आजच्या या शुभप्रसंगी श्रद्धेय उपासक उपासिका, साधक साधिका, दायक दायिका आणि बालक बालिकांनो, एका महत्त्वपूर्ण विषयाच्या संदर्भामध्ये आपण आज जाणून घेऊया, जो जाणून घेतल्यानंतर मनुष्याचे जीवन सुखी होते, आनंदी होते, त्याचबरोबर दुःखमुक्त होते. आपले तथागत सम्यक संबुद्ध श्रावस्तीमध्ये विहार करत असता तथागतांनी भिक्षूंना भिक्षूंनो या म्हणून मोठ्या करुणेनं आमंत्रित केले. हो तथागता, हा भगवंता असे म्हणून प्रत्युत्तर देऊन त्या भिक्षूंनी भगवंताला अभिवादन करून एका बाजूला बसले. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध त्या भिक्षूंना उद्देशून असे म्हणाले, भिक्षूंनो, आपण जाणता काय की कोणते असे शुभ संकल्प आहेत ते केल्याने मनुष्य सुखी होतो? नाही भगवान, आम्ही नाही जाणत त्या संकल्पांना, शुभ संकल्पांना की जे केल्याने मनुष्य सुखी होतो. तर मग ठीक आहे भिक्षूंनो, मी ते तुम्हाला सांगतो, तुम्ही एकाग्रचित्ताने ऐका. जो कोणी मनुष्य या सात शुभ संकल्पाला आपल्या जीवनामध्ये धारण करेल किंवा आपल्या जीवनामध्ये हे सात शुभ संकल्प करेल, तर तो मनुष्य निश्चित स्वरूपामध्ये सुखी होतो.
तर ते तुम्ही एकाग्र चित्ताने ऐकून जीवनामध्ये धारण जर केले तर निश्चित स्वरूपामध्ये त्याचे मंगल होईल, त्याचे कल्याण होईल. आणि मग भगवान ते शुभ संकल्प करावयाचे सुखी जीवनासाठी मनुष्याचे जे आहेत ते मोठ्या करुणेनं सांगणं सुरू करतात. उपासक उपासिका, भिक्खू आणि भिक्षुणींनो, ज्याले कोणाला या संसारामध्ये सुखी व्हायचं असेल तर त्याने पहिला असा संकल्प केला पाहिजे की मी जीवनभर माझ्या वृद्ध मातापितांची सेवा करीन, आयुष्यभर मी माझ्या मातापितांची सेवा करीन. हा शुभ संकल्प आहे आणि त्याने तो केला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये जो कोणी आपल्या वृद्ध मातापितांची जीवनभर सेवा करण्याचा संकल्प करतो आणि तशाचप्रमाणे खरंच तो मातापितांची वृद्धपणामध्ये सेवा करतो. मग सेवेमध्ये त्यांना पर्याप्त मात्रामध्ये भोजन आदी देतो, कपडालत्ता आदी देतो, त्यांना प्रेमाने वागवतो आणि वृद्धपणामध्ये त्यांना दवापाणी करतो, त्यांची प्रेमाने आपुलकीनं चौकशी करतो. अशा पद्धतीनं जो कोणी संकल्प करतो आणि संकल्प करून त्या संकल्पाची पूर्ती करतो, म्हणजे तसे वागतो, तर तो जीवनामध्ये सुखी होतो. म्हणून सुखी जीवनाचा संकल्प जो पहिला आहे तर तो आहे आपल्या वृद्ध मातापितांची जीवनभर सेवा करण्याचा संकल्प. दुसरा संकल्प आहे की जो मनुष्याने केला तर तो सुखी होतो. जे आपले कुलदैवत आहेत त्या कुलदैवताची त्याने पूजा आणि आदर सत्कार केला पाहिजे. आपल्या कुलपतीचा त्याने मान सन्मान केला पाहिजे. पण खरं पाहता आपण हे जाणून घेतलं पाहिजे की कुलपती कोणास म्हणावे. आपल्या कुलाचे पती, आपल्या कुलाचे मुख्य असतात ते कोण असतात? भारत देशामध्ये अंधश्रद्धेमुळे, अज्ञानामुळे, अविद्येमुळे आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ईश्वर, परमेश्वर, आत्मा, परमात्मा, देवी देवता ह्या आपल्या कुलदैवत आहेत असं सांगितलेलं आहे. पण तथागत त्या संदर्भात आपल्याला सांगत नाहीत की अशांची तुम्ही आदर सत्कार करा किंवा पूजा करा म्हणून. नाही, कुलपती कुलदैवत म्हणजे आपल्या कुळातील जे अतिवृद्ध आहेत, आजी असतील, आजोबा असतील किंवा आपल्या घरातील सर्वात जे ज्येष्ठ आहेत, सर्वात म्हातारे आहेत, त्यांना कुलपती म्हटलेलं आहे की आपल्या कुळामध्ये सर्वात ज्येष्ठ, वयानंच ज्येष्ठ अशा त्यांना त्यांनी कुलपती म्हटलेलं आहे. आणि त्या कुलपतीचा आदर करण्याचा जो संकल्प आहे तो संकल्प मनुष्याला सुखी बनवतो. म्हणून दुसरा संकल्प आहे की आपण आपल्या कुलातील वृद्ध म्हणजे कुलपतीचा सदैव आदर केला पाहिजे. वर्तमान काळामध्ये आपण बघत असाल की अनेक लोक धनसंपत्तीमुळे किंवा कुठली पदप्रतिष्ठा आल्यामुळे आपल्या अनाडी आजी आजोबांना किंवा कुलदैवतांना, ते बिमार असतील, ते खोकलत असतील, ते खासत असतील तर त्यांचा अवमान करतात, आदर करत नाहीत. पर्यायानं ते आपले दुःख ओढवून घेतात. पण बुद्ध भगवान सांगतात की आपण आपल्या कुलदैवतांचं, ते वृद्ध असेल तर त्यांची सेवा चाकरी आदर सत्कार करणं, त्यांनी थुंक टाकली काय, लघवी आधी केली काय, किंवा त्यांना उठता बसता शी झाली काय, तरीही त्या कुलदैवताचा आपण आदर केला पाहिजे. कारण या कुलदैवतामुळेच आपलं हे जे वैभव सुख आहे तर ते वाढणार आहे. म्हणून असा संकल्प केला पाहिजे की मी माझ्या कुलदैवताचा आदर सत्कार करेन. हा दुसरा संकल्प केला पाहिजे. तिसरा संकल्प मनुष्याने असा केला पाहिजे सुखी जीवन जगण्यासाठी किंवा सुखी होण्यासाठी की माझी वाणी मी नेहमी मृदू ठेवेल. मृदू ठेवेल म्हणजे नम्रतेनं बोलील, आपुलकीनं बोलील, रागामध्ये बोलणार नाही, चिडून बोलणार नाही, कटू बोलणार नाही, व्यर्थाचं बोलणार नाही, खोटं बोलणार नाही. तर नेहमी माणसाची वाणी अशी मृदू असली पाहिजे. जे लोक मृदू बोलतात त्यांच्यामुळे कधी त्यांच्या वाणीमुळे भांडण लागत नाही, वाद तंटे होत नाहीत, कोणी पतीपत्नी विभक्त होत नाहीत, कोणी भाऊ भाऊ विभक्त होत नाहीत. ज्या वाणीमुळं भावाभावात वाद होतो, भाऊ भाऊ अलग अलग होतात किंवा बाप लेक अलग होतात किंवा सासूना अलग होतात, त्याचनंतर ज्ञातीगणामध्ये भांडणं लागतात, कलह होते, समाजामध्ये मोठा उद्रेक उत्पन्न होतो. अशा प्रकारच्या वाणी ह्या अग्निप्रमाणे आहेत. म्हणून असा संकल्प केला पाहिजे सुखी जीवन जगण्यासाठी. आणि जो कोणी हा संकल्प करेल की माझी वाणी मी मृदू ठेवेल, कोणी आपल्याला अपशब्दाने जरी बोललं तर बदल्यामध्ये आपण त्यांना आवाजाव करून बोलावं, कोणी आपल्याला रागात जरी बोललं तर आपण मात्र मृदू भाषेत बोलावं, प्रेमाने बोलावं. आणि म्हणून मृदुवाणी असणं हे सदाचाराचं आणि सुखी जीवनाचा संकल्प आहे. तर तिसरी ही गोष्ट संकल्प आहे, शुभ संकल्प आहे की जो केल्याने मनुष्य सुखी होतो. चौथा शुभ संकल्प असा आहे की मी कोणाबद्दलही वाईट बोलणार नाही. अनेक लोकांना अशी एक खराब सवय असते, न विचारताच ते इतरांचे दोष सांगणं सुरू करतात. अमुक असा, टमुक तसा, अमुक अशी, टमुक तशी, त्या टमकीची टमकी अशी, त्या ढमक्याचा टमका असा. तर अशामुळे इतरांचे दुर्गुण सांगणे, सद्गुण विचारले तर लपून ठेवणे. कोणा जर आपण सद्गुण विचारले की त्याचे गुण काय तर सांगायचे नाही. असे दुष्ट लोक असतात आणि तो दुष्ट स्वभाव असतो. परंतु मी कोणाबद्दलही कधीही अपशब्द आणि वाईट बोलणार नाही असा संकल्प केला पाहिजे. भिक्षूंनो, जो कोणी स्त्री अथवा पुरुष भिक्षू अथवा भिक्षुणी जो कोणी हा जीवनामध्ये शुभ संकल्प करेल तर तो व्यक्ती सुखी बनतो, तो सुखाचा अनुभव घेतो आणि त्या शुभ संकल्पामुळे त्याचे जीवन सुखी बनते, आनंदी बनते. म्हणून त्याने हा संकल्प केला पाहिजे की मी कधीही कोणालाही वाईट बोलणार नाही. त्याचबरोबर त्याने आपल्या अंतःकरणामध्ये सौंदर्याची भावना ठेवली पाहिजे, औदार्य दाखवलं पाहिजे, उदारता दाखवली पाहिजे आणि आपलं मन निर्मळ केलं पाहिजे. ही पाचवी गोष्ट आहे संकल्पामध्ये की त्याने त्याचं अंतःकरण निर्मळ बनवलं पाहिजे, औदार्याची भावना ठेवली पाहिजे, द्वेषपणाची भावना नाही ठेवली पाहिजे, कोणाबद्दलही त्यांच्या मनामध्ये कटुता नसली पाहिजे, त्यांचे मन निर्मळ असले पाहिजे, सदैव निर्मळ असले पाहिजे आणि ते उदार असले पाहिजे. तर हा शुभ संकल्प त्यांनी जर आपल्या जीवनात धारण केला तर निश्चित स्वरूपामध्ये त्यांना सुख प्राप्त होईल. भिक्षूंनो, जो कोणी उपासक आपल्या जीवनामध्ये स्वार्थीपणाचा कलंक, ज्या ज्या गोष्टी स्वार्थीपणाच्या असतात, तो केवळ एकट्याचाच हित पाहत नाही किंवा आपल्या कुटुंबाचंच हित पाहत नाही, तर तो सबंध मानव जातीच्या कल्याणासाठी आपल्या स्वार्थाचा त्याग करून, आपल्या स्वार्थाचा तो त्याग करून तो सगळ्यांच्या हितासुखासाठी दान कर्म करतो, औदार्याने पुढं पुढं येऊन समजा इतरांना मदत करतो, नेहमी इतरांना तो धावून जातो जीवनामध्ये आणि आपल्या कष्टाने कमवलेलं तो दुसऱ्यांच्या हितासुखासाठी देतो. तर समजून घ्यायचं भिक्षूंनो, हा त्याचा सहावा शुभ संकल्प आहे जो की त्याला सुखी बनवतो, जो की त्याला आनंदी बनवतो. आणि भिक्षूंनो, शेवटचा शुभ संकल्प जो कोणी धारण करेल आणि तो धारण केल्यानंतर निश्चित स्वरूपामध्ये त्याचे जीवन सुखी होईल. आणि त्या व्यक्तीने असा संकल्प केला पाहिजे की मी जीवनभर शांत राहील, शांत राहील, मी अशांत कशाने होणार नाही. मग माझ्या डोळ्याने रूप पाहिले असता, कानाने शब्द ऐकले असता, नाकाने गंध घेतला असता, जिभेनं रस चाखला असता, शरीराला स्पर्श झाला असता, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा विचार आला असता, मी मात्र अशांत होणार नाही, मी शांत राहीन, मी सजग राहीन, मी जागृत राहीन, असा शुभ संकल्प त्या व्यक्तीने केला पाहिजे. आपल्या मनाच्या विरुद्ध जरी काही एखादी घटना घडली, कोणी अपशब्द बोलले, आपल्या मनाच्या विरोधात जरी कार्य झाले तरीही आपण विचलित न होता, क्रोधी न होता, त्याचबरोबर आपण रागीट न बनता आपण शांत स्वभावाचं झालं पाहिजे. आणि जीवनभर मी शांत राहीन, आपल्या मनासारखे झाले असताना सुद्धा हुरळून जाणार नाही, आणि मनाच्या विरुद्ध झाले असताना सुद्धा मी द्वेषी, कष्टी आणि व्याकुळ होऊन मी क्रोधी बनून भांडकुदळ बनणार नाही, अशा प्रकारचा शुभ संकल्प केला असता तो मनुष्य सुखी होतो. म्हणून भिक्षूंनो, आज मी तुम्हाला हे 7 शुभ संकल्प मनुष्याने धारण केले असता तो सुखी बनतो हे तुम्हाला मी नीट समजावून सांगितलेले आहेत. आपण ते जीवनामध्ये धारण करा. आणि मग तथागताच्या या सुवचनाचे सर्व भिक्षूंनी अभिनंदन केले. त्यांनी साधुकार दिला की अहो भगवान, खरंच आहे हे साध शुभ संकल्प, माता पिताची सेवा करणे, आपल्या कुलदैवताचा आदर सत्कार करणे, त्याचबरोबर आपण कोणालाही आपली भाषा मृदू असणे, कोणाबद्दलही वाईट न बोलणे, आपलं मन औदार्यवान किंवा निर्मळ पवित्र बनवणे आणि स्वार्थीपणा सोडून इतरांसाठी आपण दानाची भावना पुढं ठेवणे आणि त्याचबरोबर आपण नेहमी जीवनभर शांत राहण्याचा स्वभाव ठेवणे की शांत राहण्याचे, अशा प्रकारचे हे 7 शुभ संकल्प धारण करणारा व्यक्ती सुखी होतो. आजच्या क्षणी आपल्या सर्वांना एवढाच शुभ संदेश देतो की तथागताने सांगितलेले हे 7 शुभ संकल्प आपणही आपल्या जीवनामध्ये धारण करा आणि निश्चित स्वरूपामध्ये सुखाचे भागीदारी व्हा. सर्वांचे मंगल हो. ज्याप्रमाणे ह्या तळ्याचे, समुद्राचे पाणी निर्मळ आहे, तसे आपले मन निर्मळ बनवावे आणि आपलं जीवन सुखी बनवावे, यातच आपलं सौख्य समावलेले आहे. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं. सर्वांचे मंगल हो.